तर आता राज्यात एक नवं राजकीय समीकरण तुम्हाला सिंधुदुर्गमध्ये बघायला मिळणार आहे. कारण सिंधुदुर्गात चक्क शिंदे आणि ठाकरे हेच एकत्र येत आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कणकवली नगरपंचायतीमध्ये नव्या समीकरणाची शक्यता आहे. राणेंविरोधात या दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आहे. या प्रस्तावावर वरिष्ठ पातळीवर लवकरच निर्णय घेतला जाईल असंही समजतंय. सध्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीकरता महायुतीसह महाविकास आघाडीकडून सुद्धा मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. अशातच सिंधुदुर्गात नवीन समीकरण जुळून येण्याची शक्यता आहे. राणेंचं वर्चस्व मोडून काढण्यासाठी शिवसेना युबीटी आणि शिंदेंची शिवसेना आता एकत्र येण्याची शक्यता आहे. एकत्र येण्याबाबतचा हा प्रस्ताव स्थानिक नेत्यांनीच वरिष्ठांकडे पाठवलाय. वरिष्ठांच्या निर्णयानंतर पुढचा निर्णय होईल. त्यानिमित्तानं राजकीय वर्तुळात आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
Zee चोवीस Taas.